यंदा जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला आहे. कापसाचे उत्पादन घटले असून कापूस वेचणीला अद्याप सुरुवात झालेली नाही. तर दुसरीकडे CCI आणि पणन महासंघ केंद्राचा गुंता कायम आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा अडचणीत सापडलाय. यवतमाळ जिल्हा हा कॉटन सिटी म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यात यंदा 4.5 लाख हेक्टरवर कापसाची लागवड केली होती. जिल्ह्यात दिवाळीपर्यंत कापूस वेचणीला सुरुवात होऊन जाते. मात्र यंदा कापूस वेचणीला अद्यापही वेग आला नाही. अति झालेल्या पावसामुळे कापूस पिकावरील पात्या गळून पडल्या, तर काही ठिकाणी कापसाला बोंड आहेत, तर काही ठिकाणी बोंड काळी पडून सडून गेलीत. खाजगी व्यापाऱ्यांकडून कापसाला 6,500 रुपये ते 7,200 रुपये प्रति क्विंटल भाव दिला जातो. त्यामुळे उत्पन्न खर्चही निघत नाही. त्यामुळे शेतकरी पुन्हा अडचणीत सापडलाय. जिल्ह्यात नवरात्रपर्यंत सीतादेवी पूजा करून कापूस वेचणीला सुरुवात होऊन जाते. मात्र यंदा जिल्ह्यातील 106 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याने कापूस, सोयाबीन, तूर पिके खरडून गेली. तर काही भागात कापसाची झाडे उभी आहेत, मात्र पात्या गळून पडल्यात, तर कापसाची बोंडे सडून गेलीत. त्यामुळे थोडाफार कापूस निघाला. जिल्ह्यात खाजगी व्यापाऱ्यांकडून कापसाला 6,500 रुपये क्विंटल ते 7,200 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. त्यामुळे सरकारने आता तरी 10,000 रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा अशी मागणी होत आहे. दुसरीकडे अद्यापही कापूस खरेदीचे CCI केंद्र आणि पणन केंद्राचा गुंता कायम आहे. त्यामुळे कापूस खरेदी बंद आहे. याचाच आढावा घेतला.
कापूस लावला, 2 एकरमध्ये सोयाबीन लावलं, पण 2 एकरमध्ये सोयाबीन 1 क्विंटलही नाही झालं आणि कापसामध्ये आणखीन काहीच नाही. सर्व गोष्टी इथं चालू आहे. आम्ही काय करत आहोत? आम्ही कर्जबाजारी झालो. दिवाळी आमच्या अंगावर आली, कर्जदार आमच्या अंगणात येऊन बसत आहे. तुम्ही पैसा कधी देणार आहे, काय करणार आहे? आम्ही स्वतः होऊन सांगितलं का बा आमच्या वावरात चला, तुम्ही शेतात चला, पहा आमची परिस्थिती काय आहे. तर मग तुम्हाला जेव्हा कर्ज भेटायचं, आम्ही ज्यावेळेस काय केलं, आमच्या घरातलं सोनं नाणं तर आहेच नाही आमच्याकडं. शेतीचं काम करतो आणि कापूस पेरतो, सोयाबीन पेरतो, तूर लावतो, यात भरोश्यावर आम्ही जगतो आणि काहीच आम्हाला फायदा नाही होत आहे. तरी कास्तकाराची काय करता तुम्ही? शेतकरी लोकांसाठी तुम्ही काय करता? आजपर्यंत आमच्या वावरामध्ये जो कापूस पेरत होता, आज 3.5 एकरमध्ये कापूस लावला, तर जेव्हा ज्या काळामध्ये 50-100 बोंड लागायचे, आज 10 बोंडसुद्धा नाही त्या कापसाला. तर काय करायचं?
काय मागणी राहील तुमची?
आमची मागणी एकच आहे का आम्हाला जे तुटपुंजी काही भेटणार होतं ते सुद्धा नाही जमा झाली. आश्वासन दिलं शासनानं, सर्व गोष्टी काहीच नाही. का करायचं आहे?
काय नाव तुमचं?
प्रकाश कांबळे.
परिस्थिती आहे सध्या?
मी एक युवा शेतकरी आहे. माझ्याकडे 17 एकर शेती आहे. 7 एकर मी कापूस लावलेला होता. बाकीच्या यात सोयाबीन आणि तूर आहे. कापसाची आजची जर परिस्थिती पाहता कापूस जरी आज हिरवे झाडं दिसत असतील पण त्याला बोंड नाही आहे. झाडं पूर्णपणे पिवळे पडलेली आहे. पात्यांनी बोंड गळालेले आहे. जे दसऱ्याच्या अगोदर सीतादेवी व्हायची असते पण ती सीतादेवी अद्यापही झालेली नाही आहे. कर्ज काढून, बँकेचं कर्ज काढून आम्ही शेतकरी शेती करतो. यावेळेस तर अशी परिस्थिती आहे की म्हणजे आता कर्ज भरायलाही पैसे नाही, वर येईल की नाही याची गॅरंटी हमी भेटून नाही राहिली आहे. त्यातच आपले एक सरकार म्हणते की आम्ही तुम्हाला अतिवृष्टीचे पैसे दिवाळीच्या अगोदर देतो. काय दिवाळीच्या अगोदर तर एक रुपया आमच्या तर खात्यात आलाच नाही. पण माझ्या जर गावाची लोकसंख्या पाहता 600 ते एक जणाला फक्त तेही 6,630 रुपये त्यांना मदत आलेली आहे. काय मदत करताय सरकार, कशी मदत करून राहिल्या, काय निकष लावताय, याचं काही अद्यापही उत्तर नाही. का आम्ही शेतकऱ्यांनी जात जावं कुठे? अजून शेतीची विदारक परिस्थिती होऊन आहे. आता तर शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही आहे. सरकारनी जर आता याच्यात आपल्याला म्हणजे मदत जाहीर नाही केली किंवा यांनी मालाला भाव व्यवस्थित दिला नाही तर नक्कीच मी एक युवा शेतकरी म्हणून रस्त्यावर उतरणार, ही माझी पक्की एक निश्चय आहे.
काय नाव?
माझं नाव संकेत भानुदासराव टोणे, राहणार नागरगाव, तालुका बाभुळगाव.